आज एकदम भन्नाट मजा करायची. आज गोठ्याला मस्त सुंदर कंपाऊंड करायची. लाकडं बारीक बारीक कट करून ठेवले ते मस्त बैल झोपलेत बैलगाडीला. आता पटकनी कसं तुम्हाला चारी साईडनी मस्त आपले बैल उभा कशी राहिलेत एकदम दणका. आहा, आता ही मस्त शूटिंग दाखवतो बघा. तिकडनं सर्जा राजा कसले कडक दिसतात, एकदम भारी ना. आहा. ते ही लाकडे मस्तपैकी गाडीत भरून घेऊ आणि मस्तपैकी आपली गाडी दण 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 वाजवत वाजवत गाजवत मस्त गोट्यावर घेऊन जायचं. तर हे बघा, तुम्हाला आता बैलांचं मस्त बैलगाडीत बसलेली फील करून देतो. आहा, काय भारी वाटतं ना बसल्याने इंगाच एक नंबर. आता एक आकडं भरू आणि निघू. हे मस्त आता काय आपली सर्जा किती शांत उभं राहिलेत ना मस्त घ्या पट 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 लाकडं भरू. आपल्याला गोठ्याला मस्त एकदा कंपाऊंड केलं ना एक नंबर. म्हणजे असं कोण आपल्या गोठ्यात येणार बी नाही आणि काही टेन्शनच नाही. म्हणजे कसं धंबांग धंबांग मस्त लाकडं भरू सनाड अशी खुळखुळ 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 बैलगाडी पळवत पळवत घरी घेऊन जाऊ. हे शांत उभं राहिलं. आपल्या सर्जा राजाला माहिती आहे कामाच्या वेळी मस्तीत नाही, एकदम निवांत एकदम शांत उभं राहिलेत. आहे ना सर्जा राजा? मस्त निवांत आहे बघा. सगळी लाकडं गोळा केली, एक सुद्धा लाकूड ठेवायचं नाही खाली. अरे कष्ट लागा म्हणजे भरपूर भरायचं. आता मस्त भरली लाकडं. चल सर्जा राजा चल रे, हट. आता कशी पळवतो घेऊन चल चल फुर्र. सर्जा हट, राजा चल हट, अरे ओ चल ब्र. मस्त की पळवत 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 गोट्यापर्यंत जाऊ आपण मस्त बैलगाडी द्या. हट चल सर्जा ब्र. अरे पळ, अरे चल सर्जा, अरे ओ राजा, अरे हट. चला गोटा आला मस्त. ओ हो हो हो, थांबा जरा गाडी मस्त दाबून घेऊ आणि पटशिरी कसं लाकडं खाली करून घेऊ. सर्जा ओ थांबा, ओ थोडी घुमून घेऊ गाडी. म्हणजे कसं आपल्या लाकडं गोट्याच्या समोर म्हणजे दावणीसमोर टाकायची लाकडं आणि नंतर एक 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 घेऊन म्हणजे कसं मस्त फिटिंग करून घेऊ आपलं कंपाऊंड म्हणजे एकदम दणका. आहा, हे बघा सगळी लाकडं ढकलून घेऊ मस्त JCB सारखं खोरं केले हाताचं आणि मस्त लाकडं ढकलून घेऊ खाली. इंगा अशी लाकडं पूर्ण. चल सरच्या पुढे चल. इंगा बाबा सगळी लाकडं एक नंबर खाली पडलीत. लाकडं इथं ठेवून घेतलेले आहेत. हे बघा इकडं आपला कालचा चारा आणलेला व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल बघून घ्या. मस्त की आपला गोठा कसं उन्हाळ्यामुळे जरा सुकलाय मस्त पैकी. आपलं गोठ्याचं बी आपण काम करून घेऊ पहिलं कंपाऊंड करून. म्हणजे कसं आपल्या कंपाऊंडला केलं की गोठ्यात कोण घुसत नाही बघा, शिरत बी नाही, काय टेन्शन नाही. म्हणजे बैल निवांत सोडायचे. बघा असं आखणी करून घेऊ. हे आपल्या एका काठीचं आहे आणि मस्त कसं म्हणजे अंदाज कळेल की कुठं आपला बांबू रवायचा आणि मस्तपैकी कंपाऊंड कसं करायचं, एकदम दानका कंपाऊंड करायचं म्हणून आखणी करून घेतलेली पहिली मजाच आहे बघा ही. मस्त आखणी करून घेऊ आणि आपली काठी कशी लगेच जमिनीत जावी म्हणून थोडं वलसर बी करून घ्यावं. म्हणजे कसं जरा पक्कं बसतंय म्हणून आपलं वल्ल बी करून घ्यावं. म्हणलं पटापट पाणी टाकावं आणि लगेच वल्ल करून घेऊ.
हे बघा, जेवढी आखणी केली आहे का तिथं पूर्ण पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे कसं दणका लगेच आपलं ठोपक ठोपक ठोकून नाही का लाकूड एकदम परफेक्ट. आणि एकदा ही आपलं मस्त कंपाऊंड झालं की बैल बी निवांत, आयला आपण बी निवांत, एकदम दणका. आहा. हे मस्त इकडं सगळं घेतले पाणी मारून, आता घेऊ लगेच लाकडं रवून. हे बघा आता कंपाऊंड, हे बघा असं चांगलं यू आकारामध्ये कंपाऊंड करायचं, कारण की मोठा लट गोट्या टेन्शन आहे. बघा असं ठोकून घ्यायचं एक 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 लाकूड, ठाप ठाप असं मोठ्या अक्षर ठपाक ठपाक असं ठोकून घ्यायचं, म्हणजे कसं टेन्शनच आहे, आपला बैल सुद्धा उड्या मारून जाऊ नये असलं मस्त कंपाऊंड करायचं बघा. आणि कंपाऊंड केलं की दमका व्हिडिओ, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल बघा, मस्त चारा बिरा आणताना लय मजा केली आपण बोलून बैलांसोबत, एक नंबर बैलांना लय मेहनत केली आणि ती बी हिरवागार चारा एक नंबर, बैल कशी एकदम टणटणीत खुश होते. बघा अशी लाकडं रवून घ्यायची मस्तपैकी कंपाऊंडची. आता आपण इथं अर्धच कंपाऊंड लावून घेतले, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू कसं सगळं कंपाऊंड तयार करून घेऊ.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा.
कालचा गवताचा व्हिडिओ बघा, एकदम दणका आहे बघा, कसा म्हणजे कसं एकदम हिरवागार गवत आणले बैलासाठी चरायला. बघा हा व्हिडिओ बघा, हिरवागार बैलागाडीत गवत भरलेला, नक्की बघा बघा.